पाण्यासाठी घमासान युद्ध आहे. पाण्यासाठी लागलेली लाईन. सर ड्रम ड्रम संपलं की काय पाणी? Happy Mother's Day, happy Mother's Day, happy Mother's Day. तर नमस्कार यूट्यूब पब्लिक, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनात स्वागत आहे. तर फायनली नवीन दिवस नवीन व्हिडिओ. आणि ॲक्च्युली मी आता चाललो खाली चाललो, दुकानावर चाललो आहे. थोडंसं सामान घ्यायचं होतं, तर बघूया. सामान तर एवढे काही जास्त नाही आहे. तेल पिशवी घ्यायची आहे, पावडर घ्यायची आहे, अजून सामान घ्यायचं आहे, असं काहीतरी आहे. मम्मी बोलली घेऊन ये. तर मी इकडे बाहेर आलो थोडा. तर तुम्ही म्हणा सर आता कुठं बाहेर आहे? तर बघा असं रोड आहे मस्तपैकी आणि इकडून व्ह्यू भन्नाट दिसतोय बघा. तर गावाचा व्ह्यू तर खतरनाकच दिसतो. तर आपण जाऊया थोड्या वेळात दुकानावर, सामान घेऊया, मग घरी जाऊया. तर चला पहिलं दुकानावर जाऊन येऊया मस्त आणि घेऊन येऊया थोडंफार सामान. तर फायनली सामान घेऊन आलो आहे. एवढंच सामान आहे, जास्त काही नाही आहे. तर ॲक्च्युली सामान बिमान झालं घेऊन आपलं आणि जाणार आता घरी. थोड्या वेळाने घरी जाऊ आपण. थोडंसं नेट बीट चालवतो, कारण का घरी एवढं नेटवर्क नसतं आम्हाला. तर मी इकडे पुढे जातो कधी कधी व्हिडिओ टाकायला, कधी कधी वायफायवर जातो व्हिडिओ टाकायला. तर जाऊया आता घरी थोड्या वेळात. आणि भावनो सपोर्ट करा, सपोर्ट तर तुमचा येतोच आहे थोडाफार, तर अजून सपोर्ट करा, अजून आपल्याला खूप पुढे जायचं आहे. आणि त्याच्या बाकी काही नाही, एवढंच म्हणणं माझं. तर आता जाऊया घरी, चला, नाही मम्मी वाट बघत असेल. मम्मी येते वरतून. फायनली घरी आलो आहे. मम्मा येते हळूहळू चालत चालत. बघा काही गरम तर खूप होत आहे मरणाचं. आणि इकडे चाललंय मस्त सुटलाय वारा, गार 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 गार. बघा मस्त वारा सुटलाय, बरं वाटतंय जरा. मम्मी घालते ना शिव्या. हे कोण आलं माझेच? हट, गाई आली, गाई गेली. तर इकडे पण मस्त वारा सुटलाय, गार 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 गार. बघते बघ अशी. हा हा, इकडे लागले आंबे, दोनच आहेत. जाऊया आतमध्ये. फ्रीजला बघूया काय आहे. काळोख काळोख.
ही ही सोडा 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 आहे. काय सोडा सोडा आहे. सोडा माहिती असेल कसला वापरतात? दारू प्यायला. आम्ही दारू नाही पित. मी असं आणलं होतं जरा गरम पण होतो म्हणून. काय टमरॅक इस टमरॅक
काय करतोस काय? काय करतोस का?
दारू पितोय.
हा.
सोडा अरे मिक्स करून पितो सोडामध्ये.
पीस वल्या.
ए भाल्या, सोडा कशासाठी वापरतात? हा.
दारूसाठी.
हा काय दारू सोडा वाटतात माहिती आहे काय? मग मग लाखे पितो.
तू पितोस? हा.
तू पितोस?
2 दिवस नाही झाले पिला.
2 दिवस झाले प्यायला नाही म्हणजे तुझ्यासोबत बसतो की मी?
कोण तू एकटाच बसतोस? काल बसलेला.
कुठे बसलो तो?
काल बोलला नाहीस मला.
कुठे वय?
ए?
अरे लाखे रे.
हा लागते.
मला कशासाठी वापरत सोडा सांग. अरे यांना पण वाटतं दारूसाठी सोडा वापरतात. काय पोरं ही ना आताची.
हा हा लाक्या आहे.
हा, तू कोण आहेस? टमरॅक.
हा लाक्या आहे. आ?
तर पोटामध्ये गरम होतं कधी कधी, त्याच्यामुळे मी सोडा आणला तो प्यायला.
काय?
हे आत्ताची पोरं जनरेशन सोडा दारू म्हणतात, सोड्यामध्ये ओततात.
मी कुठे बोललो? स्वतः बोललास.
सोडा फक्त त्याच्यासाठी नसतो, समजलंस का लाख्या?
तो गॅस होते त्याच्यासाठी असतो. मला सांगतोस?
हे भाई, आम्ही पियत बियत नाही, असेच मस्करी करत होतो. पोटामध्ये गरम होतो ना, त्याच्यामुळे आणलं सोडा. पितोस काय?
तिथूच.
पितोस काय?
नाही.
इकडं जाऊया जेवायला, चला. भाई, आम्ही पियत बियत नाही. मी फक्त जस्ट मस्तीमध्ये असं बोलत होतो. आम्ही काय पियत बियत नाही, फक्त पोरं आहे त्याच्यामुळे. जाऊया जेवूया, भूक लागली जाम. तर तुम्हाला मजा दाखवतो पाण्याची. कारण का एक ॲक्च्युली पाणी आलं आमच्यासाठी, गावासाठी, कारण गावामध्ये पाणी नाही त्याच्यामुळे. तर दाखव ती मजा दाखवतो तुम्हाला पाण्याची. चला, टँकर आला मोठा. पाण्यासाठी बघा किती हे करतात आहेत. चला धावत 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 चला. थोडा वेळ टँकर बघू, समोरच आहे. सगळे बाहेर पडलेत.
काय त्यांची टाकी बघ त्यांच्या घरच्यांच्या.
तुला पाणी भेटणार नाही आहे मला, समजलंच काय? पाण्यासाठी घमासान युद्ध आहे. बघू आता काय होतंय.
Hi bro.
Bro, पाण्यासाठी लागलेली लाईन सर, ड्रम ड्रम.
ते कसे?
तुला नाही भेटणार, करत जा. ए शकू, जग घेऊन काय पाहिजे? एवढ्या जगात घेणार आहेस तू? हा.
काय करतो इथे? हा.
तो बसला. संपलं की काय पाणी? तर बघितलं असाल, संध्याकाळची पाण्याची धावपळ कशी असते. तर अर्ध्यानं आज पाणी भेटलं, अर्ध्यानं उद्या पाणी भेटणार आहे. तर पाणी जेव्हा गावामध्ये संपतं तेव्हा अशी हालत होते. तर मी आता बसलो आहे बाहेर मस्त जेवण घेऊन. आता आपण जाणार आहे थोडा वेळ जॉबला, कारण का माझ्या आज नाईट आहे. तर निघू आपण थोड्या वेळात आपली गाडी घेऊन. तर चला, भेटू आपण उद्या, नाहीतर मग आपलं डायरेक्ट उद्याच भेटूया. चपात्या होतच आहे आपल्या आणि आज आहे आपले मदर्स डे. तर मम्मीला happy Mother's Day, happy Mother's Day, happy Mother's Day, thank you, thank you म्हणते. हे आमचं कुकडी, ही पण एक मदरच आहे. Happy birthday, happy Mother's Day. आणि मॅम करते. आज आहे मदर्स डे, तर मदर्स डेच्या मम्मीला खूप खूप शुभेच्छा. काय नाही, आता का बोलत नाही, चपात्या वाजते, अजून नाश्ता करायचा बाकी आहे. तर आज आहे मदर्स डे आणि मम्मीला तर आज मदर्स डेच्या शुभेच्छा दिला, पण सांगू शकत नाही की शब्द सांगू शकत नाही की आई आपल्यासाठी किती करत असते. तर ते तर खूप करत असते, नेहमीच करत असते, आपल्यासोबत असते, पाठी असते, कुठे पण जाऊ नेहमी फोन किंवा कॉल करत असते. शब्दात सांगू शकत नाही. मदर्स डेच्या जेवढा पण आपल्याला जे बघत असेल त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आईसाठी किती पण बोललं तरी कमीच आहे ते. तर माझ्याकडून सगळ्यांना मदर्स डेच्या शुभेच्छा. तर सुचत नाही काय बोलायचं मदर्स डेला, किती पण बोललं तरी त्यांच्यासाठी कमीच आहे, आईसाठी कमीच असतं आणि आपल्यासाठी तर खूप करत असतात मम्मी आई आपली. तर चला, आणि नाश्ता करायचा बाकी आहे. तर ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय.